नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत Tawashyache vade, म्हणजेच kakadiche vade. आमच्या कोकणामध्ये याला ना तवसाच म्हणतात, म्हणून तर मी पण तवसाच म्हणाले. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. मला आज Tawashyache vade खायची प्रचंड इच्छा झाली होती, म्हणून मी विचार केला की Tawashyache vade बनवायचे. म्हणून मी पाव किलो तवसा बाजारातून विकत आणला होता आणि तो मस्तपैकी असा पहिला किसून घेतला. मस्त असा किसून घ्यायचा. बघा आता पाणी सुटले, बरोबर ना, इथे तवशाला ना पाणी सुटतो, त्यामुळे आपल्याला आता एक नवीन ट्रिक इस्तेमाल करायची आहे आणि ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा, त्याच्याने ना मस्त असे तुमचे Tawashyache vade बनतील. म्हणून त्यासाठी मी आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता त्या कढईमध्ये आपल्याला हे जे काही किसलेला तवसा आहे ना तो त्या कढईमध्ये टाकायचा आहे आणि मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. भाजून घ्यायचा म्हणजे त्यातलं जे पाणी असतं ना ते सुकलं पाहिजे, म्हणून असं पिळूनच तुम्ही ते टाका आणि नंतर मस्तपैकी भाजून घ्या. भाजून घेतल्यानंतर मस्त असे वडे तयार होतात आणि तेलात टाकल्यावर तेल पण जास्त ते वडे पियत नाहीत, म्हणून तर असं भाजून घ्यायचं. आता मी हे बाकीचं जे पाणी आहे ना ते मी बाजूला काढून ठेवलं आहे, त्याचं पण नंतर मी तुम्हाला सांगतेच. आता आपण सुरुवातीला इकडे कढईमध्ये तवसा जो टाकला होता तो मस्तपैकी भाजून घ्यायचा. भाजून झाल्यानंतर आता इकडे त्याला भाजून द्यायचा चांगला, पाणी त्याचं सुकलं पाहिजे व्यवस्थितपणे, असं प्रॉपर पाणी सुकलं पाहिजे तेव्हाच त्याला बाहेर काढायचं आहे, नाहीतर काढायचा नाही. आणि गॅस जरा मीडियमच ठेवा, जास्त पण फास्ट ठेवू नका, कारण ते लगेच भाजलं जातं, उगाच करपणार वगैरे, म्हणून तर सतत हलवत पण राहा, म्हणजे व्यवस्थित होईल. आता बघा इकडे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे मी अंदाजेच घेतलं, पकडा पाव किलोचंच असेल तांदळाचं पीठ, तेवढं मी घेतलं. माझ्याकडे घरगुती तांदळाचं पीठ नव्हतं म्हणून तर मी बाहेरून पॅकेट आणलेलं ना त्यातलं यूज केलं आहे. तुम्ही घरगुती तांदळाचं पीठ पण यूज करू शकता. आता फक्त मी तिथे तांदळाचं पीठच घेतलं आहे बरं का, कुठलंही पीठ त्याच्यामध्ये मी ॲड केलेलं नाही आहे. तांदळाचं पीठ मी चाळून घेतलं. आता त्याच्यामध्ये जो काही मी तवसा भाजला ना तो टाकला आहे मस्तपैकी. आता तो गरम होता तरी पण तो तवसा असा भाजून घ्यायचा. कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला ट्रिक कळणार नाही. आता बघा ह्याच्यामध्ये ना थोडंसं मी मीठ ॲड केलं आहे, आधीच मळताना मीठ ॲड करायचं म्हणजे त्या टेस्ट लागते. आता हे जे काही मी पाणी बाजूला ठेवलं होतं ते मी पाणी आता इथे मळाय मळायला वापरणार आहे. आता ते थोडं थोडं करून पाणी मळायला वापरायचं आणि अजून पण पाणी लागलं तर ते ॲड करायचं. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी अजून लागलं. बघा आता मस्तपैकी मी गोळा बनवलेला आहे आणि माझा गोळा कुठेही असा गिलगिलीत वगैरे नाही आहे, असा मीडियमच आहे, जास्त पण नरम नाही जास्त पण जाड नाही, असा तुमचा गोळा झाला पाहिजे. आपण अगदी भाकऱ्यांना करतो ना असाच. आता मी तो दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवला आणि इकडे मी दुसरी तयारी करायला सुरुवात केली. बघा इथे मी पोलपाट घेतलाय, पोलपाटावर एक प्लॅस्टिकची पिशवी टाकलेली आहे, पाणी घेतलंय, कढई वगैरे आता मी गरम करायला ठेवणार आहे.
कढईमध्ये तेल गरम करायला ठेवणार आहे. त्यासाठी मी गॅस ऑन केला आहे आणि आता मी कढई गॅसवर ठेवून तेल गरम करणार आहे. आता सुरुवातीला आपल्याला इथे तेल गरम करायला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपलं पीठ मुरतच आहे. झारा वगैरे ताट सगळं काही काढून ठेवायचं, म्हणजे नंतर घाईघाई होत नाही. आता तुम्ही बघू शकता माझी कढई कडकडीत तापलेली आहे आणि गॅसची फ्लेम ही फास्टच असावी. आता इथे मी कढईमध्ये तेल ॲड केलं आहे, पण इतकंसं तेल हे पुरेसं नाही आहे, म्हणून तर मी दुसरं अजून तेल त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. तुम्ही बघू शकता मी किती तेल टाकलं आहे. मी इतकं तेल टाकलं आहे कारण की एक दोन वडे आपल्याला सोडता येतात, कमी तेलामध्ये आपण इतके वडे नाही सोडू शकत. आता बघा मी इथे केवढासा गोळा घेत आहे. आता मस्तपैकी पीठ आपलं तयार झालं आहे. आता मी इथे गोळा घेतला आहे, त्याला मस्त असा गोल आकार करणार आहे. त्या गोळ्याला गोल आकार करून थोडंसं पाणी लावणार आहे, का तर ते हाताला चिपकू नये. बघू शकता माझा कुठेच पीठ हाताला जास्त चिपकलेलं नाही आहे. मस्तपैकी असे मी वडे तयार केलेले आहेत इथं. आणि वडा हा जास्त पण पातळ नसावा, पातळ केला तर तो कडक होतो, म्हणून हा वडा मीडियम किंवा थोडासा हलका जाड असला तरी चालेल. मग तुमचे वडे टम्म असे फुगणार, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते. तुम्ही हे वडे नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तुम्ही बघू शकता माझा वडा बनवून तयार झाला आहे. आता तेल तापलं की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला थोडंसं पीठ इथे टाकून बघायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं तेल कडकडीत तापलेलं आहे. कडकडीत तेल तापल्यानंतरच आपल्याला वडे सोडायचे आहेत. मग नंतर मग आता मी जो काही तो गोळा पहिला टाकला आहे ना तो बाहेर काढून घेणार आहे आणि तो पहिला गॅसजवळ ठेवणार आहे. मी कधी पण पहिला गोळा हा गॅसजवळच ठेवते. आणि बघा नंतर आता मी हा जो काही हे बनवलेला आहे वडा तो मी इथे तेलामध्ये सोडणार आहे. आणि तुम्ही हलवू नका बरं का, तेलामध्ये सोडल्यानंतर असं हलवायचं नाही, हलवल्यानंतर तो फुटतो, फुटल्यावर तो मग फुगणारच नाही, म्हणून त्याला होऊन द्यायचा, तो आपोआपच वर येतो. तुम्ही बघू शकता मी बनवलेला वडा कसा टम्म असा फुगून वर आलेला आहे. तो स्वतःहून आलेला आहे बरं का, मी काहीच केलेलं नाही आहे. म्हणून तुम्ही पण असे वडे नक्की ट्राय करा, तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना प्रचंड प्रमाणात हे वडे आवडतील. आणि तेल तेल राहतच नाही ह्या वड्यांमध्ये, इतका मस्त असा हा वडा तयार होतो. तुम्ही जी मी ट्रिक सांगितले ना ती एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला हे वडे नक्की आवडतील. आणि अशाच व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करून मला नक्कीच सांगा, म्हणजे मला जे मी काही करते त्याच्यामध्ये जरा बरं वाटेल की बाबा तुम्ही मला कमेंट केली तर. तुम्ही बघू शकता माझे वडे बनवून तयार झालेले आहेत, मस्त असे फुगलेले वडे आहेत. थोडीसे जाड साईज ठेवा म्हणजे मस्त फुगतात वडे. तर अशाच व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.